बाळापूरच्या खतीब आणि शोएब कॉलनीचा मुख्य रस्ता नागरिकांसाठी डोकेदुखी बनलाय. रस्त्यावरील खड्ड्यांचा त्रास रहिवाशांना सहन करावा लागतोय. बाळापूर खतीब कॉलनी, शोएब कॉलनी हा मुख्य रस्ता या दोन शालेय विद्यार्थी आणि नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. रिमझिम पावसामुळे या रस्त्यावरील खड्डे पावसाच्या पाण्यानं तुडुंब भरले असून दुचाकी वाहन चालकांना खड्ड्यांची माहिती मिळत नाही. त्यामुळं हा रस्ता ठप्प झाला असून या रस्त्यावरील कॉन्क्रीटमध्ये वापरण्यात आलेले कठडेही या ठिकाणी अडकून पडल्यानं नागरिक आणि शालेय विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या मार्गावरील खड्डे दुरुस्त करण्यात आलेले नाहीत. याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन लवकरात लवकर दुरुस्तीची कामं करावीत अशी मागणी बाळापूरच्या शोएब कॉलनी, खतीब कॉलनीतील नागरिकांनी केली आहे.